नमस्कार, मी दिलीप डुमरे, बीव्हीजी ॲग्रोटेककडनं आपणा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आणि माझे सहकारी माझ्याबरोबर आता स्वप्नील बुगदे या ठिकाणी आणि लक्ष्मण घिगे आहेत आणि उत्तमराव घोडे पण आपल्याबरोबर आहेत. आता हे दोघांचे पैकी इथं उत्तम घोड्यांनी केलेले कांदे आहेत आणि लक्ष्मण घिगेने दोघंजणं मेवणे आहेत. तर यांनी या परिसरामध्ये साधारण एक साडेतीन एकरचा कांदा या ठिकाणी केलेला आहे. आपण जर पाहिलं तर पिंपरी पेंढार, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी आता आम्ही असताना आम्ही डोंगराच्या कडेला आता आलेलो आहे. यांचे साडेतीन एकरचा प्लॉट आहे हा. हा जर आपण पाहिला तर मे महिन्यापासून चाललेला सततचा पाऊस आणि त्याच्यामुळं इतर जे काही कांदा प्लॉट किंवा ज्यांचे आर्ली कांदे आहेत किंवा लवकर लागवडी ज्या होतात तीन महिन्याच्या कांद्यासाठीच्या लाल कांद्याच्या, तर त्यापैकी असणारे हे प्लॉट आहेत. तर संपूर्ण शंभर टक्के कांदा बाकीच्या परिसरातला गेलेला आहे. उत्पादन काहीच निघालेलं नाही. रोटर मारून लोकांनी सगळं परत काढून टाकलेलं आहे.
काढून टाकेल मी
आत्ता ज्या वेळेला आम्ही सुरुवातीच्या काळात लक्ष्मणराव आम्ही तुमच्याकडे आलो त्यावेळेला तुम्ही आम्हाला जेव्हा आम्ही म्हटलं की आम्ही सांगतो त्या पद्धतीने वापरा, त्यावेळेला तुमच्या मनामध्ये काही काय गोष्टी होत्या, बाबा काय वापरायचं का नाही वापरायचं असं काय होतं ना?
हां, धाकधूक होतीच ना.
धाकधूक होती की बाबा आपण जर आम्ही सांगतोय तसं नाही झालं तर तो तुम्हाला प्रॉब्लेम वाटत होता.
नाही साहेब, झालं तर प्रॉब्लेम वाटत
पण आम्ही तुम्हाला एक विश्वास दिला होता की शंभर टक्के आपण चांगला माल याच्यातनं उत्पादित करता येईल आपल्याला. तुम्ही पण त्या पद्धतीने ऐकलं आणि आज जर परिस्थिती आपण आज पाहिली तर साधारण तीन महिन्याचा झालेला कांदा आणि त्याची जर ही डेव्हलपमेंट पाहिली आपण तर मुळ्यांची ही झालेली डेव्हलपमेंट म्हणजे ह्या मुळ्या किती फ्रेश. आणि आता पाणी तोडून किती दिवस झालेत आत्ता घोडे साहेब?
दहा पंधरा दिवस झाले.
पाणी तोडून अच्छा दहा एक दिवस झालेले आहेत.
दहा दिवस झाले.
आणि मुळी किती फ्रेश आहे, ती मुळी अजूनही चांगली फ्रेश आहे. अजून कांदा मोरायचा आहे, त्याची साईज अजून होणार आहे. परंतु मला आता तुम्हाला असं विचारायचं आहे की अशा बेकार वातावरणामध्ये सुद्धा तुम्हाला काय वाटतं की आता इतरांचा कांदा आणि तुमच्या कांद्यामध्ये फरक काय आहे नेमका?
नाही, फरक म्हणजे ब- चांगलं, म्हणजे इतरांपेक्षा चांगलं साईज बी चांगली हे झाली, फ्रेश कांदा होता.
आणि आता आपण पाहिलं तर म्हणजे हे तर आपल्याला मान्य आहे की बाकीच्यांचे सगळे कांदे जे आहेत आता कोणाचाच कांदा राहिलेलाच नाही, सडय झाली आणि कांद्याची डेव्हलपमेंट झालीच नाही, हाय तसाच तो निघाला.
हो, निम्म्याला निम्मी सड झाली. काहीच नाही झाली.
तर स्वप्नील सर, आपण यांना नेमकं आता काय काय ट्रीटमेंट, तुम्ही तर दर आठवड्याला इथे येत होते आणि त्यांना योग्य मार्गदर्शनही करत होते तुम्ही, तर काय काय आपण सुरुवातीच्या काळात त्यांनी काय काय वापरले?
हो सर. हो. मी बेसल डोसला त्यांना बीव्हीचं प्रोम यूज करायला सांगितलं.
कारण कार्बन दाणेदार पण होतं.
हो, आणि कार्बन दाणेदार पण होतं त्यासोबत. त्याचं पहिल्यांदा एक ॲप्लिकेशन गेलं, जो आपण बेसल टाकतो त्यात. त्याच्यानंतर खुरपणीच्या वेळेस पण पुन्हा एकदा प्रोम आणि कार्बन जे आर दिलं होतं.
आणि लिक्विड कार्बन पण यूज करायला सांगितलं होतं, कारण की कंटिन्यू पावसामुळे ना पाणी धरून ठेवलं होतं जास्त आणि बुरशीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून त्याच्यासोबत एक साधं बुरशीनाशक आणि कार्बन प्लस ते दोन्ही एकत्र दिलं होतं. परत स्प्रेमध्ये त्यांना first time B V G gold use, synergy आणि गोल्ड दोन्हीसोबत पहिल्या फवारणी दिलं होतं. अशा दोन फवारण्या त्यांनी त्या केल्या आणि एक ॲग्रोमॅजिकची एक फवारणी केली ॲग्रोमॅजिकची आणि एक ॲप्लिकेशन पण खालून केलं तेरा झिरो पंचेचाळीससोबत साईजसाठी. एक एकच ॲप्लिकेशनमध्ये साईज एवढी बेटर झाली आपली. आणि लाल कोळीसाठी मास्टर स्ट्रोक म्हणून आपलं बीव्हीजीचं यूज केलं होतं. एवढ्याच स्प्रेमध्ये त्यांची कांदे निघाली आणि उत्पादनच्या पटीत खर्च कमी झाला.
हा, बरोबर आहे ना. आणि बाकीच्यांचं जर आपण तुलना केली तर बाकीच्यांच्या ठिकाणी मरणाचा खर्च करून सात सात आठ आठ फवारण्या करून सुद्धा कांदे
आले नाही.
आले नाही, जमलंच नाही.
राहिलेले नाहीत किंवा आले पण नाहीत. तर ही परिस्थिती आता या कांद्याची आहे. आता मला शेवटचं असं सांगा लक्ष्मणराव की नेमकं तुम्ही सल शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
शेतकऱ्यांना असं म्हणू इच्छिते का आपण जे बीव्हीजी प्रॉम आणि सिनर्जी हेच वापरलं तर चांगलं आहे.
हा, मी प्रॉम असेल, सिनर्जी असेल, कार्बन असेल, ॲग्रोमॅजिक म्हणून ते साईजसाठी काम करते.
या हा या
हे जर उत्पादनं वापरली तर शंभर टक्के प्रतिकूल वातावरणामध्ये पण आपण चांगलं उत्पादन काढू शकतो.
रिझल्ट
मग कांदा असू नाही तर कुठचीही पीक असो,
हा,
हो,
हे आपण ऑलरेडी काढून दाखवतोय. खूप खूप धन्यवाद तुमचे. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.